मवियाचा मुंबईतील जागांचा तिढा सुटणार मवियाची गुरुवारी मुंबईत बैठक सहा जागांवरचा तिढा सोडवण्याचा निर्धार आघाडी तिसरी बैठक चौथी बच्चू कडू संभाजीराजे राजू शेट्टी यांची बैठक एमआयएमला नो एंट्री बच्चू कडूंची भूमिका लाडक्या बहिणींसाठी सरकार बुलढाण्यात मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बुलढाणा दौऱ्यावर लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांचा करणार सन्मान सर्व विद्यमान आमदारांची उमेदवारी पक्की राष्ट्रवादी सत्तरपेक्षा अधिक जागांवर दावा करणार राष्ट्रवादीच्या जागा वाटपाबाबतच्या बैठकीत गुरुवारी अंधेरी के पूर्व आणि के, के पश्चिम विभागात पाणीपुरवठा बंद पाणी जपून वापरण्याचं मुंबई महानगरपालिकेचं आवाहन भविष्य निर्वाह निधीतून आता काढा एक लाख केंद्रीय कामगार मंत्रालयाचा महत्वपूर्ण निर्णय पंतप्रधान मोदींची आणखी एक वचनपूर्ती देशात वारंवार निवडणुकांऐवजी एकदाच निवडणुका घ्या केंद्रीय मंत्रिमंडळाकडून प्रस्तावाला मंजूर तिरुपतीच्या प्रसादात जनावरांची चरबी चंद्रबाबू तिरुपती येथील लाडूंच्या प्रसादात प्रसादातुकाऐवजी चरबी मुख्यमंत्री चंद्रबाबूंचा जगत रेड्डींवर गंभीर आरोप राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार शनिवारपासून राज्यभरात पावसाचा इशारा विदर्भ मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राला पावसाचा इशारा